हा पण म्या हो बघूला भरून दूध ठेवलंय बघ तुला मी. हो गच्च भरून बघुला नी कितली आण आणि बघुला भरून दूध घेऊन जा बघ. पण शेरडाच्या नादी काय लागू नको तू, कळ का? शेरड काय मी देत नाही तुला. हा त्या दिवशी फिरायला जाताना म्हणली ना माझी शेरड मी घेऊन जाते. हा तुला आधीच इकडं तिकडं फिरायला जावं लागतंय कार्यक्रमाला, मग काय शेरड घेऊन जायचे का? हा चल छाक छाक करत त्या ग त्यांच्या कार्यक्रमापर्यंत जा तुला चार दिवस लागायचं. त्यापेक्षा माझी मी सांभाळते की शेरड, कशाला तुला शेरड पाहिजे ते? हा म्हणती लेकरांची माया आली तर दूध देईल. अगं लेकरांची मायाचं काय, तुला बी देते दूध. न्याचं बघुला भरून गच्च बघुला चार लिटरचं बघुला भरलंय बघ, एवढं घेऊन जा. एका म्हशीचं आपुट म्हशीत दूध ठेवलंय तुला, आणि ह्या म ह्या डेअरीत हो एवढं दूध आहे, हे घेऊन जा असं तुला घेऊन जा. डेअरीला राहू दे, डेअरीला घालायचं राहू दूध, कळलं का? हाय तेवढं घेऊन जा, काय मला सांगू नको तू. माझं बघ आता कालवण शिजत आलं या, उकळी फुटते का काय? गौऱ्यावर स्वयंपाक चालू आहे, उकळी फुटना काय करायचं? उकळी फुटना कालवणाला काय सकत नाही. कसं झालं ही कालवण तरी आले बघा एकच नंबर.
आता येड्यागत करू नको, कळलं का?
हा
येड्यावणी करू नको. आता गावाकडे जायचं आहे, शेरड मसर सगळं घेऊन जायचं आहे. इथं आता शेरडाला काय नाही, खायचं संपलंय. आता ही गाव सोडून दुसऱ्या गावाला जायचं आहे. नसल तर आपल्या आपल्या घराकडे महागारी जायचं. आता इथं काय आहे? शेरडाला वैरण नाही, मसराला बाटूक नाही, काय आता काय इथं म्हणून राहायचं आता?
बांधलंय कशाला मग? आ हे बांधलंय कशाला?
अगं मोडल की येड्यावणी करू नको खालचं.
मोडायचंच आहे मला, मला मोडायचंच आहे, मला मोडायचंच आहे. काय नाही होत, काय सकट होत नाही त्याला, त्याला काय सकट होत नाही.
येड्याने पाणी जाते.
नकरात वागू नका तसं, काय सकट होत नाही त्याला.
येड्याच्या नादाला लागून काय काय.
जावा तिकडं, तिकडच जावा. काय माझ्यापाशी आलाय कशाला मग तुम्ही? काय सकट होत नाही, फुटत आहे की फुटलं तर मला बी फोडायचं आहे का? मला घेण देणं नाही तुमच्या पत्र्याला नाही, मला काय घेण देणं नाही. जनावर सोडायचे ते का ठेवायचे ते आज? आ चपात्या करायच्या ते साडेआठ वाजल्या, का करायचंय? दुधाने काढूच तर उशीर होतो या. जनावर अजून शेरड मिळवायच्या ती मला, करडाला मका नाही, काय करायचं?
लय अवघड गाणं झालंय, लय म्हणजे लयच अवघड गाणं झालंय. मका घेऊन या.
हे जा बमलं बोल नको लय.
का बंब का
पत्र्याला हाणते पाय, अजून पाणी घरात येईल की पण मग ते येईल पाकच की.
येऊ द्या की मग, रगेलपणात बोलायचं नाही. हा
तुला आता भाकर नव्हतं, तुला काय देत नाही आता खायला.
करून खावा तुम्ही, करून खावा
आता पत्र्याला धपका देऊनच खा आता.
तुम्ही. काय पत्र बांधून खायला जाऊ का मग?
तुला आता काहीच नाही.
नाही काय नाही नसल्या काय
आता तुला भाकर नाही, तुकडा नाही, काही नाही.
काय नको मला.
बोंबल्या तर बस अशीच,
तुम्ही बोंबलत जावा असं जनावर राखायला, तुम्ही मागा.
भीक मागून खा.
तर आंबे काय इकल्या आहे काय डब्यानं पाणी पिताय? आ तुम्ही पत्र्यावर पाणी मारल्या सोबून दिसतंय का नाही? नाही नाही पत्र्यात तुम्ही पाणी मारल्या सोबून दिसतंय.
मी बांधकाम मारतो.
अय बांधकामा मारतोय. काय झालं नाही, पत्रासारखं बघू नका, नाही उचकाटून टाकेल.
आता तुझी काय हिंमत आहे?
काय हिंमत आहे, ढेकळा द्यायला लागला का?
माझी टोपी एक कुठे पडली काय?
बुट घाला, पायाला चिरा पडते रे परत.
मरू दे, मरू दे.
मरले तर मरू द्या, मला काय घेणं देणं नाही. ज्याला आपलं ही नाही ना, आपण त्याची कामाया करायचे. तुम्हाला माझी माया येत नाही.
आज शेरड नेणार म्हणजे नेणार,
ए नेऊनच जाऊ द्या शर्ट मला.
हलगी लावून नेणार, हलगी लावून शेरड.
हलगी लावून नाही न्या, कसं न्या.
आता हलगी लावून नेणार आहे शेरड मी.
दात खाऊ नका, दात पाडीला का गुचित. हा बुट घाला म्हणते.
अग बूट घालायला पुसलं का बूट तो?
हा काय तुम्ही काय नोकरीला जायचं आहे काय कुठं?
तो बूट अग ही ही मसर माझी माझी नोकरी आहे.
का का मास्तर आहे या? वय वय नोकरी आहे, जनावराची नोकरी तुमची बरीच नोकरी आहे. मग भावाने काल विचारलं वाटतंय, जनावर मसर नेऊ का शेरड न्यायचे ते काय न्यायचंय, मग काय करू? गपचूप बांधा बसला वी. हा काय कसं बोलला?
नाही का बरं नाही, मी तर काय आहे
का बरं न्यायचे ते? आव शेरड द्या म्हणते, शेरड देऊन आपण काय करायचं?
आता जायचं रोजगाराला.
हा रोजगाराला तुम्ही जाताय का मग?
मग इथं घर बांधू दे आम्हाला. मग
नाही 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 मी बांधून देत नाही.
मग इथं राहून फायदा काय?
काय नाही तर बसाय बोंबलत फिरत जावा, फिरल्या मस्त येत या, फिरल्यावर मस्त प्रमोशन येते ती ना, त्यात काय.
पोरगा आजार आहे बराबर आहे, पोराला संग लय जा वाटतंय, पण आता का काय गाडी नाही घोडं नाही माझ्यापाशी. आ चालत जायला काय जवळ आहे काय?
जा की चालत.
कवा नेते ती कवा नाही ते सकट सांगत नाही ती. सलाईन लावली की आणते ती.
हा ना ती मग तुला काय तर हा
इतके दिवस बघितलं नाही. हा काय तुम्हाला बाप म्हणून थोडी तरी माया आहे का? गाडी ती आपल्याला पेंढर गाडी पोरग घेऊन जावा वा. हा पोरग मस्त ती नेऊन नीटनीटकं करते ती, डॉक्टरला दाखवते ती पण.
गा बस. हो माझ्यापाशी कीर्तन गाऊ नको, माझ्या मला जनावर सोडून जाऊ दे. तुझं उठलं का सुटलं कीर्तन आहे. घर बांधाय नावानं भोग. हा कीर्तन गायला एक नंबर तुला येतंय. कुठं तर दहा हजार पगार ठेवून तुला प्रवचन द्यायला ठेवायला पाहिजे, नाही तुला गावची सरपंच करायला पाहिजे. मग गाव लय पुढे नेशील तू, तुला घर पुढे नेणार होईना. हा आता बोलायचं नाही एक शब्द सुद्धा, आला का लक्षात? आम्ही चल म्हणलं येईना तर हिथं पण म्हणलं बस. आम्ही शेरड सगळी घेऊन जाणार आहे आणि नुसती घेऊन घरी जाणार नाही, बाजारला येणार आहे, बाजारला डायरेक्ट त्याचा बाजार करून हा निवांत पैसे खात बसणार आहे. आता राहिले ना पत्र माझं बांधायचं तसंच पीठ होती, पण तुला आता रुपाय ना, आम्ही इथनं नुसती नेणार नाही घराकडे, तर डायरेक्ट इकणार आहे आता. हा. म्हणती ती भाव भाव दोघं भाव आम्ही आहे. आता तू संपलं, तू जळकी नुसती जळत बस आमच्यावर.
काय करायचं करा, मला काय घेणं आईनं कमवलेली संपत्ती इकून टाका, मला काय घेते. सगळ्यात तीच आहे ना, इकली म्हणजे फिरायला मिळते, त्यामुळंच नखरेत वागते ती. त्यांचा नखरा निघाली सगळी. एकदा इकल्यावर मग काय इकत दूध आणून खायचे असतील, निम्म पाणी निम्म दूध.